भांडणात मध्यस्थी करणाऱ्यालाच मारहाण, संजयनगर पोलिसात एकाविरुद्ध गुन्हा दाखल. सांगली शहरातील संजयनगरमध्ये पत्नी आईशी भांडण करणाऱ्यास समजावून सांगण्याचा प्रयत्न करणाऱ्या संदीप सहदेव झिटे, वय वर्ष एकतीस, राहणार पाटणे प्लॉट, दत्त मंदिर पाठीमागे, याच्यावर अक्षय नामदेव शिंदे, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार पाटणे प्लॉट याने चाकूच्या मुठीने हल्ला केला. याबाबत संदीप याने संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अक्षय शिंदे हा दारूच्या नशेत पत्नी व आईशी मोठ्याने आरडाओरडा करून भांडण करत होता. त्यावेळी संदीप याची दोन्ही मुले घराबाहेर खेळत होती. भांडणात दोन्ही मुलांना काही इजा होऊ नये म्हणून त्यांना आणण्यासाठी संदीप बाहेर गेला. त्यावेळी अक्षय हा हातात चाकू घेऊन दोघींशी भांडण करत होता. संदीप याने त्याला कशाला भांडण करत आहेस असं म्हणून मुलांना घराबाहेर घेऊन जाऊ लागला. तेव्हा अक्षय याने त्याला शिवीगाळ केली. तसेच पळत तो त्यांच्या अंगावर धावून गेला. संदीपने त्याचा चाकू घेतलेला हात पकडला. दोघांमध्ये झटापट झाली. त्यावेळी अक्षय याने चाकूच्या मुठीने दोन वेळा संदीपच्या डोक्यात मारले. त्यामुळे तो जखमी झाला. त्यानंतर अक्षय निघून गेला. संदीप यांनी याबाबत संजयनगर पोलिसात तक्रार दिली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.